बांधकाम कामगार महामंडळातर्फे होत असलेल्या नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जिल्हा कामगार कल्याण कार्यालयात होत असून त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने नोंदणीसाठी येणाऱ्या कामगारांकडे दुर्लक्ष होत असल्याने संताप व्यक्त केला जातोय. अखेर भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने आज जिल्हा कामगार कार्यालयासमोरील मार्गावर रस्ता रोको आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतर अखेर पोलीस प्रशासन व कामगार कल्याण भंडारा येथील अधिकाऱ्यांमार्फत आंदोलनाला भेट देत नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी योग्य तो प्रयत्न करून तालुका स्तरावर नोंदणी व वितरण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
सरकारने सांगितलं आहे का प्रत्येक प्रत्येक ठिकाणी कामगाराचे कॅम्प लावा आणि त्या ठिकाणी त्यांना साहित्याचे वाटप करा. परंतु इथला जो आयुक्त आहे हा आयुक्त हरामखोर या ठिकाणी सगळ्या लोकांना बोलावून लोकांना भिकाऱ्यासारखा लांगेत उभा ठेवून राहिला आहे. या लोकांना भीक मागे करून ठेवला आहे. आपला रोजगार, रोटी आणि आपला पैसा खर्च करून या तीन तीन दिवस या ठिकाणी येतात, पण साहित्य मिळत नाही. तो साहित्य त्यांच्या गावात आणि त्यांच्या तालुक्यात मिळाला पाहिजे, नाहीतर या कार्यालयाची आम्ही तोडफोड करून या चालेल नंगा करून आम्ही सोडू.
मागील पंधरा दिवसापासून भंडारा शहरामध्ये पूर- संपूर्ण जिल्हा जिल्हाभरातील लोकांसाठी या ठिकाणी पेटी वाटपच्या आणि घरगुती साहित्य वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आमची रास्त मागणी फक्त एवढीच आहे की स- सामान्य जनता रात्री नऊ वाजतापासून बारा वाजतापासून ते तीन वाजतापर्यंत या कार्यालयासमोर रांगेमध्ये उभी असते. त्या लोकांची राहण्या त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, नाश्त्याची व्यवस्था नाही. लहान लहान छोटे छोटे लोक, मुलं मुलं या ठिकाणी ते मुलांना घेऊन या ठिकाणी कामगार येत आहेत. सरकारने कामगार आणि या बिचाऱ्या गोरगरीब लोकांना, मजुरांना भिकाऱ्यांसारखी त्यांची अवस्था करून ठेवली आहे. आमची फक्त रास्त मागणी एवढीच आहे की त्यांनी तालुक्यावाईज आणि जिल्हा परिषद सर्कलनुसार त्या वाईज त्या गावानुसार त्यांनी या ठिकाणी हे कॅम्प राबवला पाहिजे, ते शिबिर राबवलं पाहिजेत. सामान्य जनतेसाठी त्यांनी हा जो या ठिकाणी विषय करून ठेवला अत्यंत घाणेरडा विषय आहे. अनेक लोक या ठिकाणी जखमी झाले आहेत, अनेक ठिका अनेक लोकांची तब्येत बिघडली आहेत, अनेक लोक दवाखान्यात भरतीसुद्धा आहेत.